SANGLI जिल्ह्यातील आटपाडी येथील कृषी कार्यालयाला एका शेतकऱ्याने टाळे ठोकले. ऋषिकेश साळुंके असं या शेतकऱ्याचे नाव असून महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळ पीक लागवड योजनेतील पैसे मिळणे नाहीत म्हणून या शेतकऱ्याने टाळे ठोकत आंदोलन केले. एक तास येथील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना कोंडून ठेवण्यात आले होते. आंदोलक शेतकऱ्यांनी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरले. एक तासानंतर या कार्यालयाचे कुलूप उघडण्यात आलं. डाळिंब लागवड केलेल्या भागांचे नुकसान झालेले पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत. या योजनेला लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची यादी मिळावी. खरसुंडी येथील हवामान ट्रिगर रद्द करून हेवतड, तळेवाडी, काळेवाडी, गोमेवाडी यासाठी नवीन टीझर बसवण्यात यावे. सर्व कृषी योजनांचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. ऋषिकेश साळुंखे यांनी अचानकरित्या कार्यालयात येऊन कोणाचाही काहीही कल्पना न देता शासकीय कर्मचारी अधिकारी कार्यालयात काम करत असताना बाहेरच्या बाजूने कुलूप लावले. काही वेळानंतर त्यांनी सदरचे कुलूप उघडण्यात आले. संबंधित कृषी अधिकारी यांना वरील मागण्यांबाबत जाब विचारला आणि आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. Bureau report, SBN Marathi, Atpadi, Sangli.